क्रेडाई नाशिक मेट्रोच्या वतीनं आता शहरात गृहप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. पाहूया सविस्तर बातमी. लाखो नागरिकांचे घराचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची देशातील सर्वात मोठी संघटना असलेल्या क्रेडाई नाशिक मेट्रो यांच्या वतीनं वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत नाशिक शहरातील त्र्यंबकेश्वर रोडवरील ठक्कर डोम या मैदानावर शेल्टर गृहप्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या गृहप्रदर्शनाचा भूमिपूजन सोहळा शुक्रवारी संपन्न झाला. यावेळी सत्यनारायण महापूजा करत बांधकाम क्षेत्रातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हे भूमिपूजन संपन्न झाले. या प्रदर्शनात अगदी दहा लाखापासून ते पाच कोटींपर्यंत घरं, दुकानं, flat, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक फ्लॅट यासारखे असंख्य पर्याय, तसेच इंटिरियर बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे विविध प्रकारचे स्टॉल्स एकाच छताखाली उपलब्ध आहेत. दर दोन वर्षांनी भरणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठं हे गृहप्रदर्शन म्हणजे शेल्टर हे ओळखले जात आहे आणि याकडे नाशिक शहराचा उत्सव म्हणून बघितले जात आहे. तसेच भविष्यात नाशिक शहरात अनेक संधी उपलब्ध होणार आहेत, त्यामुळे अनेकांनी नाशिकमध्ये रिअल इस्टेट क्षेत्रात आवश्यक गुंतवणूक करावी असं आवाहन देखील यावेळी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी केले.
नमस्कार. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित अकराव्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकरनं अ, नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
सर, काय वैशिष्ट्य असणार आहे या अकराव्या शेल्टर प्रदर्शनात?
येत्या अकराव्या शेल्टरचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण अ, यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. अ, दीडशेहून अधिक स्टॉल असणार आहेत. तसेच अ, साधारणतः पाच एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक क्यू आर कोड आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत आणि या इथे आपल्याला या शेल्टरमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही अ, घरांचे आपल्याला अ, पर्याय आहेत, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअर हाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या अ, ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की अ, संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही अ, पर्याय आहेत, अ, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच अ, सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत, त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहेत.
या गृहप्रदर्शनाचे औचित्य साधून क्रेडाई जगभरात नाशिकचे ब्रँडिंग करत असते. या माध्यमातून अनेकांना नाशिकमध्ये उपलब्ध असणाऱ्या विविध संधींची माहिती दिली जाते, असं शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर यांनी सांगितलंय.
नमस्कार. मी आपल्या सर्व न्यूज चॅनल आणि सर्व मीडियाला विनंती करतो की नाशिक शहरात आता वीस ते पंचवीस डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हेनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप, म्हणतो ना आपण, खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही मेहनत सर्व महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पोचवावी आणि नागरिकांना नाशिक शहरात येण्याचं आव्हान करावं आणि एकाच छताखाली इतकं सुंदर आणि भव्य असं शेल्टर आम्ही इथं भरवत आहोत. तर आपल्याला आपण विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करावं आणि शेल्टरला व्हिजिट करावी अशी विनंती करावी. धन्यवाद.
विविध विषयांवर या ठिकाणी मार्गदर्शकपर सेमिनार देखील आयोजित करण्यात आले. गृहप्रदर्शन कालावधीत दररोज संध्याकाळी करमणुकीच्या कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. क्रेडाई नाशिक मेट्रोचे सदस्य म्हणजे विश्वसनीयता असं समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून प्रस्थापित झालं असल्याचं शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड यांनी सांगितलंय.
नमस्कार अ, नाशिककर. शेल्टर दोन हजार चोवीस ला सगळ्यांना अ, आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं. अ, या शेल्टरमध्ये अ, आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलं, फ्री रजिस्ट्रेशन फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर तीन तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, तीन महिन्यांनी झालं, सहा महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर तीन तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे सहा दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्स पैकी एका व्हिजिटरला टीव्हीएस टू व्हीलर हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे.
त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरिया सुद्धा इथे फ्रवशी स्कूल्स तर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि अं, त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो जीएसटी किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
गृहप्रदर्शन शेल्टर हे यशस्वी करण्यासाठी सुजॉय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद यांचं विशेष सहकार्य लाभतंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.